नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून इयत्ता अकरावी Online प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळं एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत जी प्रवेश प्रक्रियेचं शेड्यूल्ड होतं ते वाढवण्यात आलेलं आहे आणि आता विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी जो कालावधी दिलेला आहे तो बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रवेश घ्यायचा आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी हा जो वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे तो लक्षात घेणं गरजेचं आहे. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण आपला प्रवेश मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये निश्चित करायचा आहे. आणि ज्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही त्यांनी बावीसला रात्री उशिरा वेळापत्रक पाहायचं आहे. पुढच्या राऊंडसाठी शेड्यूल्ड डिक्लेअर निश्चित केलं जाणार आहे. निराश होण्याचं काही कारण नाही. धन्यवाद.